तेलंगणा, आंध्रप्रमाणे महाराष्ट्रातही बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करा, ही प्रमुख मागणी घेऊन आता अमरावती जिल्ह्यातील बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरला आहे. आरक्षण मागणी घेऊन बंजारा सकल समाज बांधवांनी 16 सप्टेंबरच्या दुपारी भव्य मोर्चा अमरावतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून काढला. बंजारा समाजाच्या वतीने शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा काढण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत अनेकांनी मोर्चात सहभाग घेतला, तर महिलांनी सुद्धा पारंपरिक नृत्य करून मागणीला जोर दिला.
मी सकल अमरावती जिल्हा बंजारा समाजाच्या तर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहो. कारण ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 सप्टेंबरला हैदराबाद गॅझेट हे लागू करून त्यांना OBCमध्ये जर आरक्षण देण्यात येत आहे, तर आमचा जर पुन्हा मागचा जर इतिहास बघितला तुम्ही, तर भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये सेम बोलीभाषा, सेम पेहरावा आणि सेम आमचं रहन सहन सगळं सेम आहे. आणि जुन्या रेकॉर्डमध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये याचा जर विचार केला झाला तर आम्ही ST समाजामध्ये आम्ही होतो. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला OBCमध्ये हैदराबाद गॅझेट लागू करून आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्हाला बंजारा समाजाला तुम्ही हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने आरक्षण देण्यात यावे. अन्यथा आमचं आरक्षण जर देण्यात आलं नाही तर अमरावती जिल्ह्यामध्ये सकल बंजारा अमरावती जिल्ह्यातर्फे भव्य मोर्चा रुद्र अवतार घेण्यात येईल.